मी माझे नकारात्मक विचार सोडून देते आणि सकारात्मक विचार स्वीकारते. मी माझे नकारात्मक विचार सोडून देते आणि सकारात्मक विचार स्वीकारते. मी भूतकाळातील चुका आणि दुःखाला सोडून दिले आहे. मी भूतकाळातील चुका आणि दुःखाला सोडून दिले आहे. माझे मन शांत आणि सकारात्मकतेने भरलेले आहे. माझे मन शांत आणि सकारात्मकतेने भरलेले आहे. ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही त्यांना मी स्वीकारते आणि पुढे जाते. ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही त्यांना मी स्वीकारते आणि पुढे जाते. मी वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करते आणि त्याचा आनंद घेते. मी वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करते आणि त्याचा आनंद घेते. मी माझ्या भावनांना ओळखते आणि त्यांना सकारात्मक दिशेने मार्गदर्शन करते. मी माझ्या भावनांना ओळखते आणि त्यांना सकारात्मक दिशेने मार्गदर्शन करते. मी फक्त चांगल्या आणि आनंददायी विचारांवर लक्ष केंद्रित करते. मी फक्त चांगल्या आणि आनंददायी विचारांवर लक्ष केंद्रित करते. माझ्या जीवनाचा मी एक सुंदर आणि आनंदी प्रवास अनुभवत आहे. माझ्या जीवनाचा मी एक सुंदर आणि आनंदी प्रवास अनुभवत आहे. मी माझ्या आयुष्यातील नकारात्मक लोक आणि नकारात्मक परिस्थिती टाळते. मी माझ्या आयुष्यातील नकारात्मक लोक आणि नकारात्मक परिस्थिती टाळते. मी माझ्या अंतर्गत शक्तीवर आणि शांतीवर विश्वास ठेवते. मी माझ्या अंतर्गत शक्तीवर आणि शांतीवर विश्वास ठेवते. मी माझ्या विचारांवर पूर्णपणे नियंत्रण ठेवते. मी माझ्या विचारांवर पूर्णपणे नियंत्रण ठेवते. मी सर्व चिंता सोडून दिली आहे आणि स्वतःला मोकळे केले आहे. मी सर्व चिंता सोडून दिली आहे आणि स्वतःला मोकळे केले आहे. मी दररोज स्वतःला चांगल्या विचारांसाठी तयार करते. मी दररोज स्वतःला चांगल्या विचारांसाठी तयार करते.
मी माझ्या मनात सुसंवाद आणि स्पष्टता निर्माण करते. मी माझ्या मनात सुसंवाद आणि स्पष्टता निर्माण करते. मी फक्त प्रेम, आनंद आणि शांततेचा स्वीकार करते. मी फक्त प्रेम, आनंद आणि शांततेचा स्वीकार करते.